मध्ये आत्ताच्या घडीच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत आणि सुरुवातीला एक मोठी बातमी आहे राजकीय वर्तुळातून. उद्धव ठाकरेंचे एकनिष्ठ असलेले राजन साळवींनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यानंतर आता भास्कर जाधव यांनी त्यावर भाष्य केलंय. अनेक जण गेले, त्यातले एक साळवी गेले. आपल्याच माणसाच्या आणि आपल्याच उमेदवाराच्या विरोधामध्ये काही नेते हे उपद्व्याप करतात याचा अनुभव मला सुद्धा आहे असं जाधव म्हणाले. यश माझ्यामुळे आणि अपयश तुमच्यामुळे हे मला मान्य नाही. नेते आणि पदाधिकारी आपल्याच उमेदवाराच्या विरोधामध्ये काम करतात. पक्ष सोडून गेला त्याला आपण गद्दार म्हणतो, मग पक्षात राहून असं करतात ते सगळ्यात मोठे गद्दार, मग त्याला काय शिक्षा देणार असा सवाल भास्कर जाधव यांनी केलाय. मला योग्य संधी मिळाली नाही अशी नाराजीही भास्कर जाधव यांनी बोलून दाखवली.
आपल्याच माणसाच्या आपल्याच उमेदवाराच्या विरोधात काही नेते आणि काही पदाधिकारी उपद्व्याप करतात याचा अनुभव मला सुद्धा आलेला आहे. परंतु माझी भूमिका सातत्याने हीच असते, जर मी जिंकून आलो माझ्यामुळं तर पराभव पण माझ्यामुळंच, काय घाबरायचं, कशाला चिंता करायची. पण यश माझ्यामुळं आणि अपयश तुमच्यामुळं हे मला मान्य नाही. यश पण माझं आणि अपयश पण माझं. पण ज्यांच्याबद्दल कोणाबद्दल साळवींचा आक्षेप असेल त्यांनी उत्तर देणं योग्य आहे. पण जनरल जर स्टेटमेंट करायचं म्हटलं तर हे उपद्व्याप होत आहेत. मलाही वाटतं की माझ्याकडे बऱ्यापैकी अनुभव आहे, अभ्यास आहे, देवानं दिलेलं बऱ्यापैकी वक्तृत्व आहे, काही गोष्टींचा माझ्याकडे अनुभव आहे. पण सगळ्यांना संधी मिळते अशातला भाग नाही ना. सगळ्यांना संधी, मीच काय एकटा आहे अशातला भाग नाही. पण मी स्वतःचा कधी मोठेपणा सांगत नाही, पण मला नाही संधी मिळाली माझ्या दुर्दैवानं म्हणा, मी कोणाला दोष आज देत नाही, परंतु माझ्या आहे ना, 100% आहे.
हे तुमचं दुःख आहे.
माझं तर वाढतं वय आहे, आज माझं 68 वर्ष वय चालू झालेलं आहे. योग्य वेळेला जर संधी मला मिळाली असती तर निश्चितपणे याहीपेक्षा भास्कर हा नावाप्रमाणे भास्कर महाराष्ट्राला दिसला असता.
त्यांच्याशी आमची कालही चर्चा झाली, आज आम्ही एकत्र भेटतो आहोत सगळेच shivsena नेते, आणि आम्ही काही कोणाची खंत असेल त्याच्यावर आम्ही चर्चा करू.
तर आपण बघितलेलं आहे भास्कर जाधव यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे भास्कर जाधव यांच्या मनात नेमकं काय असा सवाल उपस्थित होतोय, कारण राजन साळवींचा जर आपण घटनाक्रम बघितला नाराजीचा आणि पक्षप्रवेशाचा, तर त्याच्यामध्ये राजन साळवी यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केलेली होती. इतकंच काय, त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट सुद्धा घेतली होती, पण त्यांना कटू शब्दामध्ये उद्धव ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली, समज दिली अशी माहिती समोर आलेली होती. आणि त्यानंतर राजन साळवी यांनी निर्णय घेतला पक्ष सोडण्याचा. ते आता शिवसेनेमध्ये आहेत आणि Rajan Salvi यांच्या पक्षप्रवेशानंतर, शिवसेनेमध्ये प्रवेशानंतर आता shivsena UBT मधील दुसरा महत्त्वाचा नेता तो म्हणजे भास्कर जाधव. ते सुद्धा कोकणातूनच येतात आणि त्यांनीही आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवलेली आहे. आपल्याच उमेदवाराच्या विरोधामध्ये काही नेते काम करतात असं भास्कर जाधव म्हणाले. त्यामुळे भास्कर जाधवांचा रोख नेमका कुणाकडे असा सवाल उपस्थित होतोय. तर पक्ष सोडून गेला त्याला आपण गद्दार म्हणतो, मग जे पक्षात राहूनच पक्षातील लोकांच्या विरोधामध्ये काम करतात त्यांना काय म्हणायचं असा सवालही जाधवांनी केला. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेली आभार दौरा यात्रा आज रत्नागिरीमध्ये दाखल होतीये. इथल्या चंपक मैदान इथं आभार मेळावा होणार आहे. या निमित्तानं शिवसेनेकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाईल. तर आजच्या मेळाव्यामध्ये एकनाथ शिंदे कुणाला लक्ष्य करणार याकडे शिवसैनिकांचं लक्ष आहे. या मेळाव्यात जिल्ह्यातील ठाकरे गटाचे आणि इतर पक्षातील अनेक पदाधिकारी शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. तर नाशिकमधील सभेमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरे गटाला टोला लगावला. माझ्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये लोक येत आहेत, मात्र तुमच्याकडून लोक का जात आहेत त्याचं आत्मपरीक्षण करा असा सल्ला शिंदेंनी दिला. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वासही एकनाथ शिंदेंनी व्यक्त केला.
पुन्हा एकदा या महाराष्ट्राला जसं विधानसभेत यश मिळालं तसं यश पुन्हा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण आपण काम करणारे लोक आहोत. घरी बसणाऱ्या लोकांना कायमचं घरी बसवण्याचं काम या पुढच्या निवडणुकांमध्ये देखील लोक केल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा ईव्हीएम बरोबर आहे आणि जेव्हा तुम्ही हरता तेव्हा ईव्हीएम चुकीचा आहे, मग निवडणूक आयोग चुकीचा आहे, कोर्ट चुकीचा आहे, मतदार याद्या चुकीच्या आहेत. आणि हे जनतेने तुम्हाला दाखवलंय, तुमची जागा जनतेने तुम्हाला दाखवली आहे. आणि म्हणून यामधून तुम्हाला आत्मपरीक्षण, आत्मचिंतन केलं पाहिजे. माझ्याकडे येत आहेत त्यांचं मी स्वागत करतोय, पण तुमच्याकडून का जातायत याचा विचार करा.
दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अप्रत्यक्षपणे नाशिकच्या पालकमंत्रीपदावर शिवसेनेचाही दावा असल्याचे संकेत दिले. दादा भुसे हेच पालकमंत्री होतील असं सूतोवाच त्यांनी केलंय. पालकमंत्रीपदाचा तिढा लवकरच सुटेल, मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत चर्चा करून या संदर्भात निर्णय घेऊ असंही एकनाथ शिंदे म्हणाले.
दरम्यान महायुतीमधील नाराजी नाट्यावर अद्याप पडदा पडलेला नाहीये. अशातच पालकमंत्री पदावरून आमच्यामध्ये कुठलीही नाराजी नसल्याचं गिरीश महाजन यांनी सांगितलंय. नाशिक आणि रायगड या फक्त दोन जिल्ह्यांमध्ये वाद आहे, पण आमचे तीनही नेते बसून त्या संदर्भात लवकरच निर्णय करतील असं वक्तव्य गिरीश महाजन यांनी केलंय.
नाही आणि कुठे आमच्याकडे पालकमंत्री पदावरून तुम्ही मला बघतात, माझी कुठे काही प्रतिक्रिया दिली का? आमच्या कार्यकर्त्यांना मी सांगितलं कुठेही कोणी बोलायचं नाही, आमदारांनाही सूचना दिलेल्या आहेत, कोणीही मागणी करायची नाही, कुठेही रस्ता रोखून टायर जाळो हा कार्यक्रम आमचा नाहीच आहे. आमचं सरकार आमचं आहे, तिघांमध्ये एकवाक्यता आहे, एकमत आहे. आणि मला असं वाटतं की दोन जिल्ह्यांमध्ये थोडासा वाद आहे, रायगड आणि नाशिकमध्ये. मला वाटतं तिन्ही आमचे नेते बसून या संदर्भामध्ये लवकर निर्णय करतील.
आणखी एका मोठी बातमी आहे. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडानंतर बीड जिल्ह्यातलं राजकारण चांगलंच तापलंय. अशामध्ये मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर सातत्यानं टीका करणारे भाजप आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंची भेट घेतली. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्यातील या भेटीमध्ये जवळपास 4.5 तास चर्चा झाल्याची माहिती भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली आहे. तर धनंजय मुंडेंच्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यामुळे त्यांची भेट घेतल्याचं स्पष्टीकरण सुरेश धस यांनी दिलं. पण आश्चर्य म्हणजे मुंडे आणि धस यांची एकदा नाही तर दोन वेळा भेट झाली आहे. पहिली भेट भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरी झाली, तर मुंडेंवरील शस्त्रक्रियेनंतर त्यांच्या घरी जाऊन धसांनी त्यांची भेट घेतली. या दोन्ही भेटींबाबत धस काय म्हणाले ते बघूयात.
प्रदेशाध्यक्षांच्या इथं मला स्वतःला त्यांनी जेवायला बोलवलं होतं, मी गेलतो. अचानकपणे त्यावेळेस धनंजय मुंडे साहेब तिथं आले आणि आमच्यात अर्धा तास चर्चा झाली. प्रदेशाध्यक्ष माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत, त्यांच्याकडून सांगण्यामध्ये काही झालं असेल, परंतु त्यांनी आम्हाला हे मिटतंय का अशा प्रकारचं वाक्य वापरलं होतं. मी क्लिअर कट त्यावेळेस सांगितलं बाकीच्या बाबतीत, आणि तेही बोलताना तेच बोललेत, तुम्ही नीट ऐका, मनभेद नाहीत मतभेद आहे. मतभेद आहेतच ना, आणि या प्रकरणाच्या बाबतीत मी माझी माघार घेणार नाही हे त्यांना मी त्या बैठकीमध्ये क्लिअर सांगितलं. ही बाब जी आहे ती 15-20 दिवसापूर्वीची आहे आणि मी जे परवा भेटायला गेलो त्यांना, हे बघा, एखाद्या माणसाला रात्रीच्याला कुठेतरी म्हणजे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय आणि पुन्हा माघारी आणलंय म्हणल्याच्या नंतर आपली संस्कृती आहे, त्या संस्कृतीप्रमाणे मी त्यांना भेटायला गेलो, भेटलो. याच्या व्यतिरिक्त आमच्यामध्ये कुठलीही चर्चा नाही.
बावनकुळे साहेबही बोलले की बाबा असं हे करू नका, ते करू नका. पण मी त्याच्यानंतर मी त्यांना स्पष्ट सांगितलं ना की संतोष देशमुखच्या खून प्रकरणाच्या बाबतीत मी काहीही ऐकणार नाही आणि माझं मी उठून आलो.
ते काय बोलले पण धनंजय यांनी काय म्हटलं तुम्हाला त्या?
नाही, ते काय म्हणत होते की माझा सहभाग नाही. मी म्हणलं तुमचा सहभाग आहे का नाही हे तपासामध्ये निष्पन्न होईल. तपासामध्ये संपूर्ण निष्पन्न झाल्याच्या नंतर जर त्याच्यामध्ये तुम्ही दोषी नाही आढळला तर नंतरचा प्रश्न येतो, आत्ताचा नाही.
तर या भेटीदरम्यान फारसे लोक उपस्थित नव्हते, मग भेटीची बातमी कुणी फोडली असा सवालही धसांनी केला.
की काल मी भेटायला गेलो याची सुद्धा बातमी लीक कोणी केली? मी भेटायला गेलतो काय माणुसकीच्या नात्याने भेटायला गेलतो, माणुसकीच्या नात्याने भेटलो, माझा मी गाडीत बसलो, निघून आलो. तिथे फारसे लोक नव्हते. मग हे असले डाव जे आहेत ना चालीबाली मला कळत नाही.
दरम्यान धनंजय मुंडे, सुरेश धस यांच्या भेटीवरून राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत, तेही बघूयात आपण.
नाही, बरोबर आहे ना. मी माननीय धनंजय मुंडे आणि माननीय सुरेश धस यांच्यासोबत 4-4.5 तास सोबत होतो. त्यांचे मतभेद आहे, मनभेद नाही आहे. ते दोघंही इमोशनल आहे खूप आणि थोडे मतभेद आहे काही विषयावर, त्या विषयाचे मतभेद लवकर दूर होतील. शेवटी माणसाच्या जीवनामध्ये काळ असा असतो, काळ काही मतभेद दूर करत असतं. काही काळाने एकनाथ धनंजय मुंडे आणि सुरेश धसचे मतभेद दूर होतील.
तुम्ही भेट घालून दिली आहे हे खरं आहे?
नाही, भेटलेच ना माझ्याकडे. मी अध्यक्ष आहे पक्षाचा आणि पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे धनंजय मुंडे साहेब, ते काय ते तारीख आवश्यक नाही, पण मी पक्षाचा अध्यक्ष आहे, भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष मी असल्यामुळं आणि धनंजय मुंडेंचे माझ्या मागच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रवासापासून धनंजय मुंडेजींनी माझ्यासोबत काम केलं आहे.
कधी भेट झाली आहे?
त्यामुळं धनंजय मुंडे आणि सुरेश धसची भेट आहे की पारिवारिक भेट झाली आहे. आम्ही तिघही परिवार म्हणून बसलो होतो आणि त्यांच्यात मतभेद आहे, मनभेद नाही आहे.
पण मला एक सहज म्हणून आठवलं की 4.5 तासामध्ये धस आणि धनंजय मुंडे यांनी काय केलं. मला एक मराठीतलं गाणं आठवलं. दोघांनी गळ्यात गळे तर घातलेच असतील, कारण ते 4.5 तास भेटले ते एकमेकांना. गाणं म्हणाले असेल, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा. झाले, दोघांच्या मोत्यांच्या माळा एकमेकांच्या गळ्यात घातल्या, मोत्या माळा, झालं, संपलं खरं. महाराष्ट्राने 3 महिने 2 महिने जे बघितलं, आता महाराष्ट्राने विसरून जायचं.
मला ना अक्षरशः खूप जास्त राग येतोय. मला इतकी चीड येते या सगळ्या घाणीच्या किळसवाणी राजकारणाची आणि या राजकारणातल्या सेटिंग्सची. मला आता म्हणजे काय बोलावं या लोकांना कळत नाहीये. त्या सुरेश धसांचे पाय चालले कसे? ते कसे गेले आणि त्यांनी चौकशी करण्यासाठी आणि त्यांना भेटण्यासाठी आणि काय सर्जरी झाली होती, ते एक छोटूसं डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं. त्यासाठी काही कधी कोणी घरी जातं का?
इतका क्रूर माणसाला तुम्ही भेटायला जाता की ज्याच्या लोकांना खून घडून आणला, तो एकदाही त्याला देशमुख कुटुंबाकडे लांबून कवा नाही यावं नाही वाटलं. तुम्हाला कोणत्या उकाळ्या पाकाळ्या एवढी माया फुटली त्याची की त्याला भेटायला जावं वाटलं? काय कोमात आहे काय ते तिथं कोमात आहे? अरे इतक्या क्रूर माणसाला जर भेटायला जाता तुम्ही तर या गोरगरीब मराठ्यांनी न्याय मागायचा कोणाकडे? देशमुख कुटुंब उन्हात पडलेलं आहे, झोपीत आहे का तुम्ही? तुमच्या राजकारणासाठी, तुमच्या एखाद्या पदासाठी, तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही इकडे तिकडे हिंडताल, ते उन्हात पडलंय कुटुंब, कुठं हिंडतो? नाही मग याच्यात यायचं नाही, तिकडेच हिंडायचं.
पाहूयात पुढची बातमी. महाराष्ट्रातील अहिल्यानगरमधील शिर्डीजवळ शनी शिंगणापूर हे जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. दररोज लाखो भाविक इथं तेल अर्पण करतात. पण अलीकडे संस्थानानं एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. शनी शिंगणापूर इथल्या शनिदेवाला तेल वाहताना आता फक्त शुद्ध तेलाचाच अभिषेक करावा असं आवाहन विश्वस्त मंडळानं केलंय. साधे तेल केमिकलयुक्त असल्यामुळे शनिदेवाच्या शिळेवर त्याचा परिणाम होत असल्याचं समोर आलंय. तर दुकानदारांनाही ब्रँडेड कंपनीचं तेल विकण्यासाठी बंधनकारक करण्यात आलं आहे. 1 मार्च पासून निर्णयाची अंमलबजावणी केली जाणार आहे.
जर तशी काही झीज होत असेल त्या शिलाची तर हरकत नाही, ब्रँडेड ते वापरायला काय शेवटी भक्तांच्या भावना असतात, त्याचा आदर होतो. आणि तिथं जो काही शनी देवताचे जे तिथं शिला आहे तर त्याची जर झीज थांबत असेल तर ते स्वागतच केलं पाहिजे.